मित्र हो, हल्ली हृदयविकाराच्या झटक्याचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलंय. रोज एक तरी बातमी हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू पावल्याची आपल्याला ऐकायला मिळते. अगदी तरुण वयातली मुलं सुद्धा हृदयविकाराच्या झटक्यानं अक्षरशः गतप्राण होत आहेत जाग्यावरती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अचानक हार्ट अटॅक का बरं येतो, त्याची कारणं कुठली कुठली आहेत आणि येऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. व्हिडिओ पुढं पुढं न पळवता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग पाहूया, सुरुवातीला पाहूया आपलं हृदय नेमकं काम करतं कसं, आणि हे जर तुम्हाला समजलं तर हार्ट अटॅक कसा येतो हे देखील समजेल आणि ते टाळण्यासाठी काय करायचं हे देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून जाईल. हो, हृदय आपल्या शरीरातील अत्यंत महत्त्वाचा अवयव आहे. किंबहुना हृदय नसेल तर आपलं शरीर राहणारच नाही. त्याचं कारण असं आहे की हृदय आपल्या शरीरातील सर्व पेशींना, सर्व अवयवांना शुद्ध रक्ताचा पुरवठा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावत असतं. आणि हे हृदय विशिष्ट प्रकारच्या मांसपेशींच्या पासून बनलेलं असतं, ज्याला आपण मायोकार्डियम असं म्हणतो. या मांसपेशींच्या मध्ये स्वतःहून अंकुचन आणि प्रसरण पावण्याची क्षमता असते आणि ह्या मांसपेशी जर व्यवस्थित अंकुचन आणि प्रसरण पावल्या तरच हृदय त्याचं व्यवस्थित काम करू शकतं, तरच आपल्या शरीराला, शरीरातील सगळ्या पेशींना शुद्ध रक्ताचा पुरवठा मिळू शकतो. आणि ह्या हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करण्यासाठी शरीरामध्ये कोरोनरी आर्टरी नावाच्या रक्तवाहिन्या असतात. यामध्ये राईट आणि लेफ्ट अशा दोन मुख्य असतात. लेफ्ट कोरोनरी आर्टरी ही मोठी असते, राईट कोरोनरी आर्टरी ही छोटी असते. डाव्या कोरोनरी आर्टरीच्या परत दोन शाखा होतात आणि त्यामुळं डावी कोरोनरी आर्टरी आणि उजवी कोरोनरी आर्टरी चांगल्या प्रकारे हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करण्यासाठी भूमिका निभावत असते. आणि जर समजा या हृदयाला रक्तपुरवठा करणाऱ्या या कोरोनरी आर्टरींच्या मध्ये फॅट अर्थात चरबी जमा झाली तर ह्या रक्तवाहिन्या हळूहळू अरुंद व्हायला लागतात. मग सुरुवातीला पन्नास टक्के असणारी हळूहळू साठ सत्तर टक्के होते आणि तिथं एक ब्लॉक तयार होतो, एक पडदा तयार होतो. आणि ही जी प्रक्रिया आहे वर्षानुवर्ष चालते आणि आपल्याला ती लक्षात येत नाही. ती लक्षात कशी येऊ शकते, याच्यासाठी काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सुरुवातीला पन्नास टक्के असणारा हा ब्लॉक हळूहळू साठ सत्तर टक्के ऐंशी टक्क्यापर्यंत जातो. अधूनमधून आपल्याला वेदना होत असतात, परंतु आपण काहीतरी आपलं स्वतःचं लॉजिक लावतो. वजन उचललं म्हणून दुखला असेल, अवघडला असेल म्हणून दुखला असेल, पित्त झाला असेल म्हणून दुखला असेल, अपचन इनडायजेशन झालं म्हणून दुखला असेल म्हणून आपण ते अंगावर काढतो. कधी कधी अपचन झाल्यामुळे सुद्धा आपल्याला दुखू शकतं. परंतु अशा प्रकारे हा जर ब्लॉक वाढत गेला हळूहळू तर एक वेळ तो जो फॅटचा, चरबीचा जो पडदा तयार झालेला आहे तो रप्चर होतो, फुटतो आणि तो फुटल्यानंतर तिथं जास्तीचा रक्तप्रवाह आणण्याच्या प्रयत्नामध्ये आपल्या शरीरामध्ये असणाऱ्या प्लॅटलेट्स, ज्याला आपण रक्तबिंबिका असं म्हणतो, जे आपलं रक्त गोठण्याच्यासाठी आपल्याला मदत करत असतात, आणि नेमकं तो चरबीचा पडदा फुटलेल्या ठिकाणी ह्या प्लॅटलेट्स एकत्रित यायला लागतात आणि त्यांचा एक गोळा अर्थात गाठ तयार होते, ज्याला आपण क्लॉट किंवा थ्रोम्बस असं म्हणतो. आणि हा थ्रोम्बस त्या ठिकाणी जो ऐंशी टक्के ब्लॉक होता त्याला शंभर टक्के ब्लॉक करून टाकतात आणि लागलीच अचानकपणे आपल्या हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा बंद होतो. हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा बंद झाला तर हृदयाच्या मांसपेशींना ऑक्सिजन आणि न्यूट्रिशन, पोषण मिळत नाही आणि त्यांचं काम बंद पडतं. पर्यायानं हृदयाचं काम बंद पडतं, हृदय बंद पडतं आणि हार्ट अटॅक येतो आणि जीव गमवावा लागतो. मग आपण हळहळ व्यक्त करत बसतो, अचानक कसं काय असं होऊ शकतं? हे अचानक होणारी प्रक्रिया नाही, वर्षानुवर्ष होणारी, घडून येणारी ही प्रक्रिया असते. एवढंच आहे की आपल्याला ती काही तपासण्या केल्याशिवाय जाणवत नाही. ही प्रक्रिया, हा ब्लॉक, हा चरबीचा ब्लॉक, ही रक्तवाहिनी अरुंद होणं हे आपल्याला कुठल्या माध्यमातून समजू शकतं? तर साधी रक्ताची तपासणी आहे, ज्याला आपण लिपिड प्रोफाईल असं म्हणतो, ज्यामध्ये आपलं L D L, H D L, triglycerides या सगळ्या चरबीच्या प्रकाराचं प्रमाण आपल्या रक्तातलं किती आहे, कमी आहे का जास्त आहे, हे या रक्त तपासणीमधून आपल्याला कळतं. आणि जर समजा रक्तातील खराब चरबी, खास करून एल डी एल आणि ट्रायग्लिसराइड यांचं प्रमाण जर वाढलेलं असेल तर समजून जा की हृदयाच्या मांसपेशींना रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी जमा होण्याची शक्यता जास्त आहे. आणि जर आपल्याला ही चरबी वाढल्याचं लवकरच कळालं तर आपल्याला ह्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये होणारे जे ॲडव्हान्स ब्लॉकेज आहेत, भविष्यात होणारे जे धोके आहेत ते टाळता येऊ शकतात फक्त एका तपासणीवरून, जिचं नाव आहे लिपिड प्रोफाईल, जी उपाशीपोटी आपल्याला करता येते, ज्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात येऊ शकतात. वाढलेली चरबी देखील आपल्याला काही औषध गोळ्यांच्या माध्यमातून कमी करता येऊ शकते. बहुतांशी वेळेला रक्तामध्ये ही खराब चरबी वाढण्याचं कारण ते म्हणजे आहारामधून असतं. तर त्यामध्ये जर तुम्ही नॉनव्हेज जास्त खात असाल किंवा साईचं दूध पित असाल तर यामुळे तुमच्या शरीरामध्ये चरबी वाढण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या आहारामध्ये तेलाचा जास्त वापर करत असाल, ड्रायफ्रुट्स जर जास्त खात असाल, खास करून अक्रोड, बदाम किंवा काजू याचं प्रमाण जर जास्त असेल तर यामुळे देखील तुमच्या शरीरामध्ये रक्तामध्ये ट्रायग्लिसराईड नावाची खराब चरबी वाढू शकते. किंवा काही वेळेला अनुवंशिकता सुद्धा असते चरबी वाढायची. जर आई वडिलांना अशा प्रकारे चरबी वाढायचा आजार असेल तर ते देखील एक महत्त्वाचं कारण आहे. बऱ्याच जणांना भीती असते की माझ्या आई वडिलांना हार्ट अटॅक येऊन गेलाय, घरामध्ये कोणाला तरी हार्ट अटॅक येऊन गेलाय, मला अनुवंशिकता आहे तर मी घाबरून जावं का? तर अजिबात घाबरून जाऊ नये. घरामध्ये कोणाला हार्ट अटॅक येऊन गेला असेल तर तुम्हाला हार्ट अटॅक यावाच शंभर टक्के असं नसतं. त्याचा धोका तुम्हाला जास्त आहे हे नाकारता येत नाही, पण तो धोका आपण कमी करू शकतो आपल्या लाईफस्टाईलमध्ये, आपल्या जीवनशैलीमध्ये, आपल्या खानपानामध्ये, आहार विहारामध्ये बदल करून आपण त्याचा धोका कमी करू शकतो. त्यामुळं अशा लोकांनी देखील घाबरून जायची अजिबात गरज नाही. मला ऑलरेडी बीपीचा त्रास असेल, उच्च रक्तदाब असेल, सतत तुमचा बीपी हाय असेल, शुगर अर्थात डायबिटीस असेल, तंबाखू कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये तुम्ही चघळत असाल किंवा सिगारेट ओढत असाल, तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांच्या मध्ये चरबी किंवा गाठ किंवा ब्लॉक तयार होण्याची शक्यता जास्त आहे. मग तुम्ही सतत ताणतणावात असाल, स्ट्रेस असेल, धावपळ असेल, सतत तुम्ही कामामध्ये बिझी असाल, व्यस्त असाल, सतत तुम्ही अंडर प्रेशर काम करत असाल, व्यायाम अजिबात करत नसाल, शरीराची हालचाल कमी असेल, एक ठिकाणी बसून जास्त वेळ काम करत असाल, वजन तुमचं जास्त असेल, ढेरी सुटलेली असेल, तुमच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि फळांचा अभाव असेल, फास्ट फूड, जंक फूड याचं प्रमाण जास्त असेल, जेवणाच्या वेळा तुमच्या नियमित नसतील, तुम्ही शांत चित्तानं बसून जेवण करत नसाल, रात्रीच्या वेळेला तुम्हाला पुरेशी झोप येत नसेल, तर ही देखील तुमच्या हृदयाच्या रक्तवाहिन्यांना आजारी पाडण्याची, त्याच्यामध्ये ब्लॉक तयार करण्याची महत्त्वाची कारणं आहेत. त्यामुळं शुगर नियंत्रित असायला हवी. जर तुम्ही उपाशीपोटी साखर तपासली तर ती शंभरच्या आतच असावी. जेवण करून दोन तासांनी ता-, साखर तपासली तर ती एकशे चाळीस ते एकशे साठच्या आतच असावी. H B A one C नावाची एक तपासणी आहे जी तुमच्या रक्तातील साखरेचं मागच्या तीन महिन्यातलं एक ॲव्हरेज प्रमाण दाखवते. त्याचं प्रमाण सहा पॉईंट पाच पेक्षा कमीच असावं. जर तुम्हाला बीपी शुगरसाठी औषध गोळ्या चालू असतील तर डॉक्टरांच्या सल्ल्याने वेळोवेळी तपासणी करून घ्या, व्यवस्थित औषधं वेळेवर घ्या. डॉक्टरांना विचारल्याशिवाय, डॉक्टरांच्या परवानगीशिवाय, सल्ल्याशिवाय औषधं अजिबात बंद करू नका. बऱ्याचदा आपण ही औषधं काहीतरी उपाय करत बसतो आणि औषध आपण बंद करून टाकतो. फाजील आत्मविश्वास किंवा अजून काहीतरी अशास्त्रीय कुठंतरी ऐकत बसतो आपण आणि ती औषधं बंद करून आपण दुसरंच काहीतरी करत बसतो. तर असं अजिबात करू नका. कुठलाही डॉक्टर तुम्हाला अनावश्यक औषध गोळ्या देणार नाही गरज असल्याशिवाय, लक्षात ठेवा. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आवर्जून टाळा. जी जी कारणं आत्ता सांगितलेली जी जी कारणं आहेत ती आपल्यामध्ये आहेत का ती आवर्जून तपासून पहा आणि ती कारणं दूर करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करा, जर तुम्हाला अचानक तुमचा जीव गमवायचा नसेल तर. या सगळ्या गोष्टी जर केल्या आपण तर आपल्याला अचानक हार्ट अटॅक येण्यापासून बचाव होऊ शकतो. हार्ट अटॅक येणार नाही याची आपण काळजी चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. आपल्या हृदयाला आणि आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे तंदुरुस्त ठेवू शकतो. नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं कळवा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांना आवर्जून शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.